नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे बीजेपी जिल्हाध्यक्ष भरत भाई राजपूत यांनी नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून गाव चलो अभियान यात्रा डहाणू ते कासा चारोटी हॉटेल रुपा येथून गाव चलो अभियानचे कार्यक्रमची सुरुवात भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या पाठिंबाने सुरुवात केली. माननीय पंतप्रधान यांनी भारत देशातील अनेक विकास कामांची माहिती पालघर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष भरत भाई राजपूत यांनी सांगितले. यावेळी माझे नगराध्यक्ष भरत, नगरसेवक जगदीश राजपूत, सामाजिक कार्यकर्ते बीजेपीचे शैलेश घारपुरे, भरत प्रजापती, इरफान शेख, राहुल धानमेहेर, सरपंच, उपसरपंच, भारतीय जनता पार्टीचे अनेक कार्यकर्ता उपस्थित होते. वार्ताहर रहीम कुरेशी, डहाणू विधानसभाचे रिपोर्टर.
हाँ, भरत भाई, गांव चलो अभियान अंतर्गत अपन ने शुरू किया है, इसके बारे में दो शब्द कुछ बोलो.
गाव चलो अभियान हे कार्यक्रम आमच्या पक्षाने दिला आहे आणि देशभरात हे कार्यक्रम चालू आहे देशभरात. आणि कार्यक्रमचा उद्देश एकच आहे की जे मोदीजींनी केलेलं दहा वर्षामध्ये जे काम, मोदीजींनी केलेले दहा वर्षाचे काम ते लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत. आणि हे त्याच्या त्याच्यामध्ये अठरा अठरा बिंदू दिले आहेत, ज्यांनी मोदीजींनी अठरा बिंदूवर काम केलं आहे. आणि ह्याच्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये जे निवडणूक होणार आहे लोकसभा, ते आमच्या बी जे पी पक्षाचं टार्गेट आहे तीनशे सत्तर प्लस किंवा बी जे पी येणार आणि अलायन्सबरोबर चारशे प्लस. ह्याच्यासाठी आमचे कार्यकर्ता, प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक मंडल अध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणीचे लोक, हे सर्व गाव पा- पातळीवर काम सुरू आहे बूथ लेवलवर. आणि हे तुम्हाला पूर्ण भारतात दिसत असेल गाव चलो अभियान. तर ह्या अंतर्गत फक्त आणि उद्देश एकच आहे की थ्री सेवन्टी तीनशे सत्तर प्लस भारतीय जनता पार्टीची लोकसभामध्ये सीट यायला पाहिजे.
ओके.